स्वागत आहे तुमचं Sunita's Simple Cookingमध्ये. आज आपण झटपट होणारी चटपटीत अशी वांग्याची भाजी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहणार आहोत. वांग्याची झटपट अशी सुकी भाजी बनवण्यासाठी इथे मी ही अशी कोवळी वांगी घेतलेली आहेत आणि त्याला असं कट करून घेतलेलं आहे. या पद्धतीने मी ही सर्व वांगी कट करून व स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आतमध्ये कीड वगैरे आहे का हे सगळं चेक करून घेतलेलं आहे. आपण आता इकडे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण आता तेल घालून घ्यायचं आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि झटपट होणारी आहे. अर्धा पळी मी इथे तेल घातलेलं आहे. आता त्यामध्ये आपण ही वांगी टाकून घेऊयात आणि छान अशी आपण ही तेलावरती एक झाकण ठेवूयात आणि बारीक गॅसवरती आपण ही वांगी 3 ते 4 मिनिट छान अशी वाफवून घेऊयात. आपण 1-2 मिनिट झालेली आहेत, आपण आपली वांगी चेक करून घेऊयात. मध्ये आधी थोडंसं हलवत राहायचं आहे. आपण अजून 1-2 मिनिट ही छान अशी वाफवून घेऊयात. पुन्हा एकदा मी झाकण ठेवणार आहे आणि 1 मिनिटभर आपण छान अशी वाफवून घेऊयात. आपली 1-2-3 मिनिट झालेली आहे. आता आपण वांगी एकदा चेक करून पाहूयात. आपली वांगी छान अशी फ्राय झालेली आहे. आता आपण ती एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपली वांगी एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेली आहे. आता याच कढईमध्ये आपण तेल घालून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये घालूया मोहरी, थोडेसे जिरे घालायचे आहेत, लसूण घालायचा आहे. हा लसूण मी ठेचून घेतलेला आहे, तो घालून घेणार आहे. कढीपत्ता घेतलेला आहे, तो देखील आपण घालून घेऊयात. आणि बारीक गॅसवरती आपण छान असं हे परतून घ्यायचं आहे. छान असं आपण हे तेलामध्ये लसूण असा फ्राय करून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला थोडासा हिंग घालायचा आहे आणि हिंग देखील आपण छान असा परतून घेऊयात. अगदी झटपट आणि पटकन होणार आहे. सकाळच्या घाई गडबडीत डब्यासाठी वगैरे म्हणा किंवा प्रवासात तुम्ही जाणार असाल तर अशा वेळेस देखील तुम्ही ही वांग्याची भाजी बनवू शकता. इथे पाव चमचा हळद घेतलेली आहे, ती घालून घेते. लाल तिखट 1 चमचा घेतलेला आहे. घरगुती काळा मसाला आहे तो देखील 1 चमचा घेतलेला आहे, 1 ते 1.5 चमचा. तिखट तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालून घ्या. धने पावडर आहे, 2 चमचे छोटे धने पावडर घातलेली आहे. आता हे सर्व आपण मसाले व्यवस्थित असे फ्राय करून घेऊयात आणि त्यामध्ये आता ही फ्राय केलेली वांगी आहेत ती घालून घ्यायची आहेत. आता ही मसाल्यामध्ये वांगी व्यवस्थित अशी आपल्याला कोट करून घ्यायची आहेत. वांगी खूप वेगवेगळ्या प्रकारे बनवले जातात. भरलेलं वांग, मसाला वांग.
आता ही वांगी छान अशी मसाल्यामध्ये फ्राय झालेली आहे. त्यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. तुमची वांगी कितपत आहे त्यानुसार तुम्ही मीठ घालून घ्या. आणि आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. अगदी कमी पाणी घालायचं आहे. साधारणतः अर्धा ग्लास मी इथे पाणी घातलेलं आहे. वांगी आपली छान अशी वाफेवरती शिजून झालेली आहेत. आता आपली वांगी ही आपण मीडियम गॅसवरती छान अशी एक 5 मिनिट आपण शिजू देऊयात. आपली 3-4 मिनिटे झालेली आहेत. आता आपण आपली वांगी चेक करून घेऊयात. आपली वांगी छान अशी शिजलेली आहेत. आपण सुरुवातीलाच तेलामध्ये फ्राय करून घेतलेली होती, त्यामुळे फार वेळ लागणार नाही. आता यामध्ये हे भाजलेले शेंगदाण्याचं कूट बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरवरती, ते घालून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार घालून घ्या. तुमची वांगी कितपत आहे त्यानुसार आपण आपलं कूट घालून घ्यायचं आहे. गॅस अगदी बारीक करायचा आहे. वांगी आपली शिजूनच तयार झालेली आहेत. आता कूट टाकल्यामुळे आणखीन एक मिनिटभरच फक्त शिजू द्यायचे आहेत अशीच. हे पहा, इथे आपली भाजी छान अशी शिजून झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे पहा, इथे आपली वांग्याची भाजी छान अशी लथपथीत तयार झालेली आहे. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकनही प्रेस करा. धन्यवाद.